लांजा येथील कल्पना कॉलेजला पन्हळे नंबर एक शाळेतील विद्यार्थ्यांनी दिली भेट. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा पन्हळे नंबर एक शाळेतील विद्यार्थ्यांनी कल्पना कॉलेजला भेट देऊन व्यावसायिक अभ्यासक्रमाची माहिती करून घेतली. फॅशन डिझायनर, हॉटेल व्यवस्थापन, ब्युटी पार्लर, संगणक कोर्स, नर्सिंग, ड्रेस मेकिंग इत्यादी कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमाची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना व्हावी आणि भावी काळात विद्यार्थ्यांचे शहराकडे होणारे स्थलांतर रोखले जावे यासाठी शाळेतील पदवीधर शिक्षक श्री दिलीप चव्हाण हे राबवत असलेल्या उपक्रमांतर्गत या भेटीचे नियोजन व आयोजन करण्यात आले होते. या भेटीत कॉलेजमधील सर्व प्राध्यापक वर्गाने विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील बारकावे, अभ्यासक्रमाचा कालावधी, अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर स्थानिक पातळीवर होणारा उपयोग तसेच अन्य ठिकाणी मिळणारी नोकरी, त्यातून मिळणारे उत्पन्न याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. व्यावसायिक शिक्षणातून मिळणारे फायदे, विशेष करून खाजगीकरणाच्या जमान्यात हे कोर्सेस उदरनिर्वाहासाठी कसे योग्य आहेत हे विविध उदाहरणे देऊन समजावून सांगितले. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तरे देऊन त्यांच्या शंकांचे निरसन केले. विद्यार्थ्यांनी अगदी काळजीपूर्वक अभ्यासक्रमाची माहिती समजावून घेतली. कॉलेजमधील विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधत भावी काळात येथील विविध अभ्यासक्रमाविषयी सकारात्मक प्रतिसाद देण्याचे विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले. विद्यार्थ्यांसमवेत शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्नेहा रसाळ मॅडम, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री चंद्रकांत तावडे, उपाध्यक्ष सौ सारिका कुडकर, श्री जोशी उपस्थित होते. भेटीअंती कल्पना असोसिएशनचे अध्यक्ष श्री मंगेश चव्हाण सर यांनी विद्यार्थ्यांचे हितगुज केले. शेवटी श्री दिलीप चव्हाण यांनी कल्पना कॉलेजचे अध्यक्ष श्री मंगेश चव्हाण यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. तसेच प्राचार्य श्री विकी पवार, प्राध्यापक प्रीतम तेंडुलकर, कॉलेजचे इतर सर्व प्राध्यापक, अन्य कर्मचारी यांचे आभार मानले. वाहतूक व्यवस्था ग्रामस्थ श्री विकास कांबळे यांनी केली. तसेच नियोजनात श्री विक्रम शिंदे सर व श्री शशिकांत कांबळे सर यांनी मोलाचे सहकार्य केले.
पुढे.